आणि हे आश्वासन दिलं होतं गृहमंत्री RR Patil यांनी, त्यांनी ते पाळलं आणि याचबद्दल गृहमंत्री RR Patil यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.
सलाम वीरांना कार्यक्रमामध्ये शहीद बापूराव धुरगुडे यांच्या कन्येनं आपल्या बहिणीची व्यथा मांडली आणि गृहमंत्री RR Patil हळहळले आणि त्यांनी न्याय दिला नसता तरच नवल. आपल्या सोबत सर्वांचे लाडके आबा उर्फ RR Patil आहेत. आबा, तुम्ही हळहळलात, तिनं व्यथा तशी मांडली होती की तुम्हाला सुद्धा दोन शब्दांचा आधार तिला द्यावा लागला, पण आता तुम्ही प्रत्यक्ष कृतीमध्ये तिला न्याय दिलेला आहे.
ज्यावेळी आपल्या चॅनलचा शहीदांना श्रद्धांजली वाहणारा कार्यक्रम सुरू होता त्यावेळी एका शहीद कुटुंबियातनं ही मागणी आली होती की सरकारने घोषित केल्याप्रमाणे आम्हाला नोकरी मिळाली नाही. मी या केसची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की अगदी लगेचच शैक्षणिक पात्रतेप्रमाणे क्लार्कची नोकरी देण्यात आली होती, पण शहीदाच्या मुलीची मागणी होती की मी ज्यावेळी नोकरीची मागणी केली त्यावेळी माझं शिक्षण कमी होतं, आता मी ग्रॅज्युएशन पूर्ण केले, मला माझ्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे शासनाने घोषित केलेल्या धोरणाप्रमाणे नोकरी मिळावी. त्यावर प्रशासनाचं मत असं होतं की एकदाच नोकरी देण्याचं, एकदाच नोकरी देता येईल, पुन्हा पुन्हा नोकरी देता येणार नाही. आता 26/11चा सगळाच प्रसंग, त्यामध्ये शहीद झालेल्या लोकांनी राज्यासाठी आणि देशासाठी केलेला त्याग, हे सगळंच वेगळं होतं. त्या पार्श्वभूमीवर खरं तर मी त्या आपल्या कार्यक्रमाच्या स्टेजवरच निर्णय घेतला होता की इथं काही न्याय द्यायला हवा, फार मोठा फरक पडत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संदर्भामध्ये विनंती केली आणि त्यांनीही मान्यता दिली. तर त्या मुलीला शैक्षणिक पात्रतेप्रमाणे वर्ग अ किंवा ब गटामध्ये नोकरी देण्याचे आदेश हे शासनाने दिलेले आहेत. ती मुलगी आता ऑफिसर होईल आणि तिची मागणी पूर्ण होईल.
आबा, तुम्ही संवेदनशील आहात, अख्खा महाराष्ट्र जाणतोय, पण हा निर्णय घेताना तुम्ही आउट ऑफ the way गेलात, मुख्यमंत्र्यांना सुद्धा कन्व्हिन्स केलं, हे सगळं जी कायद्याची कसरत आहे ती कशी केली?
अडचण लक्षात आली तर ते सोडवणं आमचं कामच आहे. त्या मुलीच्या कुटुंबियांनी तिच्या वडिलांनी केलेला त्याग बघितल्यानंतर त्या त्यागापेक्षा आमचे नियम महत्त्वपूर्ण नव्हते, त्यामुळे थोडंसं या केसपर्यंत नियम बाजूला ठेवून, अर्थात त्या मुलीने त्यावेळी नोकरी न घेता जर आज घेतली असती तर तिला आम्ही ऑफिसरच केला असतं, क्लास 1 किंवा क्लास 2. आता गरीब परिस्थितीमुळे त्यावेळी तिनं पहिल्यांदा नोकरी घेतली, मिळेल ती नोकरी घेतली आणि नंतर अतिशय चिकाटीने आपलं ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण करून चांगले मार्क्स मिळवले असतील तर तिला केवळ तांत्रिकतेवर जोर न देता शासनाने जे धोरण घोषित केले त्याप्रमाणे तिला न्याय देण्याची आवश्यकता होती आणि तो न्याय सरकारने दिलेला आहे.
आबा, तुम्ही हा जो न्याय पूनमला दिलेला आहे त्याबद्दल IBN लोकमतच्या वतीनं मी तुमचा व्यक्तिशः आणि IBN लोकमतच्या वतीनं सर्वांकडनं प्रचंड आभारी आहे. आबांनी
खरं तर मीच IBN लोकमतला धन्यवाद दिले पाहिजेत. तुम्ही जर तो कार्यक्रम आयोजित केला नसता तर ती बिचारी मुलगी माझ्यापर्यंत पोचूही शकली नसती आणि तिला न्यायही मिळू शकला नसता. त्या मुलीसाठी आपण एक व्यासपीठ निर्माण करून दिलं की ज्या व्यासपीठावर गृहमंत्र्याला सुद्धा सकारात्मक भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे याचं खरं श्रेय मी आपल्याला सुद्धा देईन.
आधी शब्दाचा आधार द्यायचा, नंतर कृतीतून न्याय द्यायचा, हेच आर आर पाटलांचं किंवा आबांचं वेगळेपण राहिलेलं आहे. तेच याही वेळेस दिसून आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह आशिष जाधव, IBN Lokmat, Nagpur.
आणि याबरोबरच आपण दुपारच्या बातम्यांमध्ये.